हॅलो, मी आहे सीमा आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज आहे मला डेकोरेशनची ऑर्डर जी आहे पिंपळे सौदागरमध्ये. आज मी तिथं डेकोरेशनला जाणार आहे. तिथला मी मीटिंगचा व्हिडिओ पहिले पण पोस्ट केलेला आहे. तुम्ही जर फॉलो करत असाल तर तुम्हाला माहीतच असेल. आता मी सगळ्यात पहिले पेट्रोल भरत आहे. पेट्रोल भरल्यानंतर आपण आलो आहे आता शगुन चौकमध्ये. शगुन चौकमधून आपल्याला बलून डेकोरेशनचं मटेरियल घ्यायचं आहे. आता ख्रिसमस सीझन जवळ आलेलं आहे, तर त्यांच्याकडे ख्रिसमसचं डेकोरेशनचं मटेरियल पण आलेलं आहे. आता मी पटापट माझे बलून डेकोरेशनचं मटेरियल घेतलं आणि निघाले डेकोरेशनला. मी आता आहे पिंपरी गावामध्ये. मला तसं डेकोरेशन रेडी करून द्यायचं आहे पाच वाजेपर्यंत. मला त्यांनी तीन वाजता बोलवलं होतं आणि आता दोनच वाजलेले आहे, तरी पण मी वेळेच्या आत तिथं डेकोरेशनच्या तिथं पोहोचणार आहे. मी मी जो लास्ट व्हिडिओ पोस्ट केलेला मंदिराचा, तो इथल्याच एरियातला आहे. आता आपलं location, गाडी ही आपल्याला बेसमेंटमध्ये पार्क करायची आहे. मी अगोदर पण या ठिकाणी दोन चार वेळेस आलेले, तर मला सगळं माहिती आहे. मग एवढं काही टेन्शन नाही आहे मॅप ते बघायचं. ही आहे सायमन सेजची पार्किंग. गाडी पार्क केल्यानंतर मी चालले आता सेकंड फ्लोअरवरती. हे आलेलं आहे आपलं location, आपल्याला जिथं डेकोरेशन करायचं आहे. खूप छान स्पेस आहे, स्पेसियस आहे. तुमचं काही रिक्वायरमेंट असेल बड्डेची काही, तर तुम्ही येऊ शकता इथे. या जागेमध्ये आपल्याला आता डेकोरेशन करायचं आहे. मॅडमचे जे क्लायंट आहेत त्यांनी बटरफ्लाय थीम चूज केली होती. बलून्स मला आणायला सांगितले होते आणि फॉईलचा सेट त्या मॅडमनी स्वतः दिला होता. त्यांनी डेकोरेशनचा पूर्ण सेट ऑनलाईन मागवला होता, पण त्यातले जे बलून्स होते ते काही कामाचे नव्हते माझ्या. खूप छोटे आणि पतले बलून्स होते. जे ऑनलाईन किंवा असे डेकोरेशन पॅकेट मिळतं फुल सेट, त्यामध्ये पतले बलून्स असतात आणि छोटे साईजचे असतात, तर ते आमच्या काही कामाचे नाही आहेत. तर असं डेकोरेशन करण्यासाठी चांगल्या क्वालिटीचेच लागतात. कस्टमरनी जो फोटो पाठवला होता त्यांना अशा टाईपचा आर्क पाहिजे होता. बलून्स ब्लो करायला आणि आर्क तयार करायला वेळ नाही लागत, पण तो फिक्स करायला जास्त वेळ लागतो. आर्क लावून झाल्यानंतर मी छोटे छोटे चारचे बंचेस बलूनचे केलेले आहेत. आता मी ते लावत आहे, त्यांना लुक छान येतं. फक्त आर्क न करता त्याच्यामध्ये छोटे मोठे बलून्स लावले तर आर्क हा छान दिसतो. आता छोटे मोठे बलून्स माझे लावून झालेले आहेत. फॉईल बलून्स आणि निऑन लाईट लावायचं बाकी आहे फक्त. हे आता सगळं लावून असं डेकोरेशन दिसतंय. ह्या दोन लेडीज आहेत, त्या इथला स्टाफ आहे. माझं डेकोरेशन ऑलमोस्ट डन झालेलं आहे. मला फक्त एक बटरफ्लाय टेबलला लावून द्यायचं आहे, मग झालेलं आहे रेडी. हे बघा डेकोरेशन आहे. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आता माझं डेकोरेशन रेडी झालेलं आहे आणि मी निघालेले घरी. त्या अगोदर तुम्हाला यांचं स्पेस मी एक्सप्लोअर करून दाखवत आहे. इंटिरियर हे लहान मुलांना डोक्यात ठेवून केलेलं आहे.
मला डेकोरेशनला लागला दीड तास. त्यांनी मला तीन वाजता बोलवलं होतं, मी जवळजवळ अडीच वाजताच आले होते. तर मी लवकर आल्यामुळे माझं डेकोरेशनही लवकर झालं. डेकोरेशन वेळेच्या आत झालं तर लोकं येत नाही आणि मध्ये मध्ये करत नाहीत, डेकोरेशन फास्ट होतं. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, मी माझी काळजी घेते.